सांगलीत पतंगराव कदमांच्या पुतळ्याचं पाच सप्टेंबरला लोकार्पण होणार आहे. राहुल गांधींच्या हस्ते पतंगराव यांच्या पुतळ्याचं लोकार्पण होणार आहे. rahul gandhi पाच सप्टेंबरला सांगलीत येणार आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर rahul gandhi यांचा पहिलाच महाराष्ट्र दौरा असणार आहे.
पाच सप्टेंबर रोजी अ, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे नेते आणि देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आदरणीय राहुलजी गांधी व अ, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब यांच्या शुभहस्ते व अध्यक्षतेखाली अ, डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या पुतळ्याचं व कडेगाव येथील डॉक्टर पतंगराव कदम सोनीरा सहकारी साखर कारखान्याच्या परिसरातल्या त्यांच्या स्मारकाचं लोकार्पण सोहळा तिथे होणार आहे. पाच सप्टेंबरला हा सकाळी अकरा वाजता कार्यक्रम असणार आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.